या संविधान जागर यात्रेमध्ये आम्ही सगळेजण अडीचशे संघटना ठिकठिकाणी सामील होत आहे. या अडीचशे फुले शाहू आंबेडकर अण्णा भाऊ साठेंच्या विचाराच्या संघटना या या ठिकाणी एवढ्या इतक्या संघटना का एकत्र आल्या? तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीपासून ते आज लोकसभा निवडणूक संपल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशातल्या काही महाभागांनी चुकीच्या काही गोष्टी या ठिकाणी मांडल्या आणि सांगितल्या. खोटा प्रचार, फसव्या घोषणा, लोकांना गुमराह करण्याचं काम झालं. काय विषय सांगितला त्यांनी? या जगामध्ये एक गोबेल्स नीती नावाची एक नीती आहे. त्या गोबेल्स नीतीमध्ये एकच खोटी गोष्ट शंभर वेळा जर ला त्या माणसाला सांगितली तर ती खोटी गोष्ट सुद्धा त्या माणसाला खरी वाटते. आणि म्हणून एकच गोष्ट शंभर वेळा आमच्या बौद्ध समाजाच्या डोक्यामध्ये बिंबवण्याचा, दलित आदिवासी भटकेमुक्तांच्या डोक्यामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न झाला, तो म्हणजे या देशामध्ये आदरणीय राहुल गांधी, जे इंदिरा गांधीचे नातू आहेत आणि पंडित जवाहरलाल नेहरूचे पुत-, सुप-, अ, ना-, पंतू आहेत, राजीव गांधी प्रधानमंत्री यांचे पुत्र आहेत, सोनिया गांधी ज्या इटलीच्या आलेल्या आहेत त्यांचे सुपुत्र आहेत. हे जे राहुल गांधी यांना संविधानाचा फार मोठा पुळका आलेला आहे. संविधानाचा एवढा त्यांना प्रेम निर्माण झालं, दलितांचं, आदिवासीचं, भटके मुक्तांचं, बौद्धांचं एवढं प्रेम निर्माण झालं की त्यांनी सांगितलं की या देशामध्ये भाजपा आणि नरेंद्र मोदी हे संविधान बदलणार आहे, लोकशाही संपवणार आहेत, हुकुमशाही आणणार आहेत, मनुचं राज्य या ठिकाणी मनुस्मृतीचं राज्य आणणार आहेत.
मग मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत संविधान बदलणार म्हणजे काय? संविधान बदलणार म्हणजे याचा अर्थ असा आहे की संविधानातले जे मूलभूत अधिकार आहे, मूलभूत अधिकाराची जी चौकट आहे ती मूलभूत अधिकाराची चौकट बदलणे म्हणजे नागरिकांचे सर्व अधिकार हिरावून घेणे. मग हे नागरिकांचे अधिकार नरेंद्र मोदींनी हिरावून घेतल्याची कोणती घटना दुरुस्ती केली याची तुम्हाला कल्पना आहे काय? एखादी घटना दुरुस्ती नरेंद्र मोदींनी मूलभूत अधिकार हिरावून घेतल्याची तुम्हाला माहिती आहे काय? प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर द्या. नाही. या देशामध्ये प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ज्या वेळेला होते त्यावेळेला दोन हजार दोन मध्ये याच हरामखोर काँग्रेसने सांगितलं की नरे अटल बिहारी वाजपेयी हे घटना बदलणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यावेळेला सरकारमध्ये स्थानापन्न झाले देशाच्या, त्यावेळेला याच राहुल गांधींनी आणि काँग्रेसने हकाटी सुरू केली की संविधान नरेंद्र मोदी बदलणार आहे. नरेंद्र मोदींनी संविधान बदललंय का? नरेंद्र मोदींनी संविधान बदलल्याचा एकही पुरावा नाही. मूलभूत अधिकारामध्ये एकाही कलमामध्ये कसल्या याच्या उपखंडामध्ये छेडछाड केल्याचा आजपर्यंत भाजपाने काही छेडछाड केल्याचा पुरावा नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर म्हणजे असा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. अरे बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही लेकर आहोत. बाबासाहेब म्हणजे काय होते हे आम्हाला लेकरावरून कळते. अरे छाती नहीं ये फौलाद है. काय म्हणतो आम्ही? काय म्हणतो आम्ही? छाती नहीं है ये फौलाद है, आंबेडकर की औलाद है. आहेत की नाही? आहेत की नाही? छाती नहीं फौलाद है, आंबेडकर की औलाद है. अरे एखाद्याने जर संविधान बदलण्याचा, संविधानातून मूलभूत अधिकार बदलून टाकण्याचा प्रयत्न केला तर ही फौलादाची औलाद त्याला माफ करणार आहे का? करू देणार आहे का? आपण करू देणार आहेत का त्याला? करू देणार नाहीत. पण तरी खोटी गोष्ट सांगितली जाते.
संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाच्या संविधानकर्त्या तीनशे त्र्याऐंशी संविधान सभेवर संविधानावर सही करणाऱ्या संविधानाच्या सदस्यांनी अशी तरतूद भक्कम करून ठेवलेली आहे. संविधानातल्या मूलभूत अधिकारामधल्या अनुच्छेद तेरा मध्ये त्यातला खंड एक, खंड दोन, खंड तीन आणि खंड चार मध्ये स्पष्ट अशा प्रकारची तरतूद करून ठेवलेली आहे की हे संविधान यातले मूलभूत अधिकार, या मूलभूत अधिकाराची चौकट कोणीही कोणाचाही बापही बदलू शकत नाही. संविधानाची चौकट बदलण्याचा अधिकार संसदेला नाही. जे इतर अनुच्छेद बदलायचे आहेत, काही किरकोळ काही गोष्टी आपल्याला चालणाऱ्या त्या बदलायच्या आहेत, त्या बदलण्याचा जो अनुच्छेद आहे तीनशे अडुसष्ट, त्या तीनशे अडुसष्टच्या खंड तीन आणि खंड चार मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मूलभूत अधिकाराची चौकट अजिबात बदलू शकत नाही. या तीनशे अडुसष्ट प्रमाणे सुद्धा बदलू शकत नाही. मग एवढं संविधानामध्ये स्फटिकासारखं स्वच्छ असताना, सूर्यप्रकाशा इतका, सूर्या इतकं स्वच्छ असताना हा राहुल गांधी आणि काँग्रेस आणि साम्यवादी कम्युनिस्ट पक्ष आपल्या समाजावर बिंबवतात की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे, ही खोटी गोष्ट आम्हाला सांगतो राहुल गांधी, आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतो. आपण विश्वास ठेवणार आहोत का अशा खोट्या गोष्टीवर?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.